भारत माता की, अखंड भारत बने हमारा.
हिंदू जोडो यात्रा महाराष्ट्र जनजागृती रॅलीचं आयोजन संपूर्ण महाराष्ट्रात केलं गेलं आहे.
आमची जी हिंदू जोडो यात्रा आहे ही पूर्वनियोजित होती, कारण गेल्या वर्षभरापासून आम्ही या यात्रेचं आयोजन करत आहे. जम्मू काश्मीरच्या लाल चौकातनं तर कन्याकुमारीपर्यंत ही यात्रा निघणार आहे आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये आमचं काम सुरू आहे. वेगवेगळ्या राज्यांमधले आमचे अनुयायी, आमचे संयोजक चांगल्या तन मन धनाने काम करत आहेत आणि प्रत्येक राज्यामध्ये आमचं काम चालू आहे. आम्ही महाराष्ट्रामध्ये ही जनजागृती यात्रा हिंदू जोडो यात्राच्या निमित्ताने काढत आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामधून कानाकोपऱ्यातनं लाखोंच्या संख्येने ह्या यात्रेमध्ये लोक सामील होणार. 13 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदुत्वाची सुरुवात 18 पगड जातींना घेऊन केलेली होती आणि त्यांच्या आशीर्वादानेच आपण ही यात्रा महाराष्ट्रातनं तुळजाभवानी जे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तिचं दर्शन घेऊन करत आहे. यामध्ये आम्ही तुळजापूरमध्ये एक 2 ते 3 किलोमीटरची रॅली घेऊन भगवतीचं दर्शन घेऊन नंतर आम्ही लोकांचं प्रबोधन करणार आहे.